नवापूर टाउन हॉल येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक संदर्भात भव्य बैठक संपन्न. Lokseva News 24 Tas, नवापूर प्रतिनिधी. आज नवापूर टाउन हॉल येथे माजी आमदार शरद दादा गावित यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका संदर्भात एक भव्य आणि रणनीतीपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस हजारो कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती, ज्यातून आगामी निवडणुकीसाठीचा जनतेचा उत्साह स्पष्टपणे दिसून आला. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी क्रांतीवीरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर श्री शरद दादा गावित यांचे सर्व सरपंच व पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे स्वागत केले. बैठकीच्या प्रारंभी श्री विकास गावित यांनी प्रभावी प्रस्तावना मांडली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व मार्गदर्शन मांडले. यामध्ये खालील मान्यवरांचा समावेश होता: श्री रॉबन दादा गावित, श्री राहुल गावित, सरपंच संघटना अध्यक्ष, नकुल वळवी, केलपाडा, किसन दादा, माजी सरपंच, कारंजाळी, दिलीप गावित, सरपंच, कारेघाट, जेतूदादा वावडी, अरविंद गावित, निवृत्त सेल टॅक्स अधिकारी, श्रावणी, जयराम कुवर, सरपंच, दापूर, विनायक गावित, माजी सभापती, नवापूर. या सर्व मान्यवरांनी नवापूर तालुक्यातील विविध योजनांची माहिती दिली व कार्यकर्त्यांना पुढील निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. या बैठकीत एक महत्त्वाचा निर्धार करण्यात आला की नवापूर तालुक्यातील 10 जिल्हा परिषद आणि 20 पंचायत समितीच्या जागा लढून शरद गावित समर्थकांचा झेंडा रोवला जाईल, असा विश्वास व निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. माननीय शरददादा गावित यांनी आपल्या भाषणात आदिवासी समाजाच्या एकीवर भर दिला आणि आदिवासी समाजात हिंदू आदिवासी, ख्रिश्चन आदिवासी असा भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका केली. समाजात विष कालवणाऱ्या अशा मानसिकतेचा आम्ही जाहीर निषेध करतो. यावर नवापूरचे आमदार विधानसभेत बोलायला पाहिजे होते, पण ते बोलू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे, असे तीव्र शब्दांत टीकास्त्र शरददादा गावित यांनी आमदार शिरीष नाईकवर सोडले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन श्री इलेश दादा गावित यांनी केले. Lokseva News 24 Tas, आपला आवाज, आपली बातमी.
या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिखलो. या संविधाना बारे या अभो बी ना जाय शकतो, या अभो बी ना जाय शकतो. आम्ही तो पारवायो हाती ती हा उसा आम्ही काय आखे अधिवेशन वेती ख्रिश्चन समाजा, आदिवासी ख्रिश्चन. अरे तो आभा काय लेनदेन है, आमा ही है निरा. आमा आदिवासी, हिंदू आदिवासी, ख्रिश्चन आदिवासी, आमा गुणे गोविंदा किरेता. ई 100 वरे जरा आहे. ई काय राड भानगड है का? तिया दुखा सुखा मामा जाता, आमा दुखा सुखाम ते आवता. तिया मौत मरणा मामा जाता, तिया करणा मामा जाता. बाठो रोटू बेटी आमा व्यवहार है, आणि एंडे लेबडे कहालिया उठ्या तुमा. म्हणजे या समाजाम तेडे निर्माण करुलो, याम केहकी भानगोड्या पाडुलो, याम अशांतता केहकी केरुलो, ई ते केटो हिकवी. या केता, आणि तुमान बाठा नाखू, एंड्या काही अडचणी आवी, ता आपण बाठा समाजाला एक केरा पडी, आणि तिया तोंड ना करू.
आणि तुम्हा केता आमा बी आघाडी लेणार आहे. कारण आपू एक समाज आहे, तो केल्लो बी धर्मा वेरी, पेन आपू जातीला आरक्षण मिळलो आहे, आपू जाती आहे तो. या केता ई खूप वावड्या तेवड्या उठवी. आम्ही राहुल दादो आखे, आपू लोकप्रतिनिधी बोगान दोस्तलो, आणि तहान यातलो तो ढव ढव, तो काय बोलतो? हा? आपण लोडा पडणार आहे आणि तिया हुंबर आपण लोडणार आहे. हे गोठे हारे ना, समाजा वीस तो तही माय. यापासून आपण सावध राहा पडी, या ताण खेचा पडी आपण. हे की किनिया आपण या फाचाडी लागा पडी. आय तिया पडळकरा ते जाहीर निषेध किंवा हरामखोर माव हाय. काल पोरुंदी रोजा भानगोडी हाऊसा. हे भाजपवाला भेंडो कोई थावे का? एकदम हरो माव खावा जोजे नाही. एक बरोबर आहे का? काल पोरुंदी किती हाऊसा मारामारी. अरे, जीही आपू बाठो कायदो चाले है, कानून चाले है, त्या पवित्र मंदिरात तुम भानगड केता. ई काय बरोबर आहे का? ई काय बरोबर ना. हे बठ्या गोठी आपणे हांदा पडी. आम्ही तुम्हाला आखू, हे तिहरी पार्टीवाला बी जहा खासदारा इलेक्शन लागलो, आमदारा इलेक्शन लाग्यो, तहा आखे